बघा मंडळी, आपली गणपतीच्या आधीची पूर्वतयारी. आपण वेलचीपासून सुरुवात करणार. वेलची भाजून घेणार आहे मी आता. ही एक वाटी वेलची आणि एक जायफळ आहे, हे वाटून घेणार. हे बघा, हे चांगलं निघलं जायफळ आणि दुसरं होतं ते खराब निघलं, तर हे फेकून देणार मी. ही पूर्वतयारी केली की आपल्याला काही टेन्शन राहत नाही, बाकीचं मग सगळं पटापट होतं ते. हे सणाच्या आधी पूर्वतयारी केलीच पाहिजे. आणि मी सालं सकट वाटणार आहे आता हे वेलची. खूप छान होते वेलची पूड. मंद आचेवर भाजायचं एकदम. हे फ्रीजमध्ये ठेवायचं राहिलेलं, खूप दिवस राहतं छान. बाहेर राहील ठेवलं ना तर वेलचीला पण जरा जाळी लागते. आता काढून घेते मी. जिरे जिरे भाजणार आहे आता. जिऱ्याचा वास लागायला नको म्हणून मी वेलची आधी भाजली. जिरे पण मंद आचेवर भाजून घ्यायचे. पटपट होतं. कढई तापली ना तर जाड कढई आहे तर त्याच्यामुळे पटकन होतं ते, जास्त वेळ लागत नाही. आता भाजलेले आहेत चांगले जिरे, जास्त पण नाही भाजायचे मसाले, काढून घेते मी. आता धने भाजणार आहे. हे सगळे मसाल्यांची पावडर करून ठेवले ना बरी पडते मग पटकन टाकायला. गरम पदार्थ बघा अशा जाळीवर काढून घ्यायचे, म्हणजे त्याचा खाली ओलसरपणा येतो ना तो परत ह्याला राहत नाही, जाळीवर निघून जातं सगळं. गरम वाफ असते ती पटकन निघून जाते याच्यावर ठेवलं ना जाळीवर, आता ओलसर होऊन जातं ते कशात काढलं ना ताटात वगैरे.
आणि निवडून वगैरे घेतलेले आहेत सगळे धने पण, जिरे. बघायचं काय खडा वगैरे, आपले विकतचेच आहेत ना, त्याच्यामुळे असू शकतं काही. झालेत आता, मी काढून घेते. आता तीळ भाजून घेते. मी पुढे जाऊन दाखवेलच तुम्हाला काय करणार आहे तिळाचं. हे बघा, हे अशा जाळीवर काढून घ्यायचे. तीळ फुटल्याचा आवाज येतो बघा तडतड, तसे चांगले भाजून घ्यायचे. घेते. चांगले आपले झालेले तीळ मस्त भाजले. जाळीवरच काढते मी, कारण पटकन गार होतात. हे बघा. आणि मिरेपूड पण संपली आहे माझी, तर मिरे पण मी भाजून घेते जरा. गरम मसाला आहे, गरम मसाला पावडर पण मी घरीच करते, ते आहे. आता बंद करते, झालेले. आता वेलची झालेली आहे, गार झाली आहे बघा पूर्ण वेलची. तर आता ही वेलची वाटून घेते, जायफळ आणि वेलची. भांडा अजिबात ओलसर नाही पाहिजे. मी कालच घासलेलं आहे, त्याच्यामुळे काही ओलसर नाही. किती छान झाली बघा, एकदम बारीक होते मस्त. आणि सुगंध तर एवढा छान सुटलाय ना.
मस्त होतात मसाले, तुम्ही नक्की करून बघा घरी आणि खूप दिवस राहतात. एअर टाईट भरणीत ठेवले ना खूप दिवस राहतात. तर धनेपूड होती माझी थोडी, पण जास्त कमी लागते, पाहुणे वगैरे येतात. गणपतीत पाहुणे वगैरे येतात, मग त्याच्यासाठी हे पहिली जे आहे ना ते मसाला डब्यात काढून ठेवते मी वाटीमध्ये आणि याच्यातच टाकणार हे आताची. आणि शेंगदाणे पण मी रात्री भाजून ठेवलेले होते, तर आता थोडेसे हे पाकडून वगैरे घेते, साल काढून थोडी, आणि मग शेंगदाणे वाटून घेते. मायक्रोवेव्हमध्ये भाजलेले आहेत. तर मी भाजीसाठीच वाटणार आहे शेंगदाणे, त्याच्यामुळं हेच भांडं घेते. गूळ आणि ते भरपूर घातलं ना त्याच्यात. असंच घालते मी, बारीक होतो म्हणजे. ते मसाल्याचं ना नाकात जरासं शिंका यायला लागला तो मसाले वाटले ना त्याच्यामुळे. तर याच्यामध्ये ना मी सुंठ पावडर घालणार आहे जरा, थोडीशी बडीशोप पावडर आहे, हे पण मी घरीच केलेली बडीशोप पावडर. आणि आता केलेली वेलची पावडर घालते, वेलची जायफळ पावडर. ह्याच्यात गुळाच्या ह्याच्यामध्ये ना जायफळचं नेहमी फ्लेवर टाकायचं कुठलं पण, <clears throat> जायफळचं फ्लेवर खूप छान लागतं याच्यामध्ये, गुळाचे पदार्थ असतात त्याच्यात.
आणि हे सगळं मिक्स करून घेते. ह्याला ना अगदी किंचित, हे बघा, असंच गोड हे गोड पदार्थ काय ठेवायचं आहे म्हणून थोडं भरून घेते मी. आणि भरपूर तयार होतं ते गोड आणि तीळ, त्याचं भरपूर सारण तयार होतं. प्रत्येक ह्याच्यामध्ये एक एक चमचा टाकून ठेवते.
हे बघा, पूर्वतयारीमध्ये इथं मी गव्हाचं पीठ पण दळून ठेवलेलं आहे, कारण जास्त कमी कोणी पाहुणे वगैरे येतात. आणि गहू दळताना मी त्याच्यामध्ये ना सोयाबीन टाकलेलं आहे. आणि 5 किलो जर गहू असतील तर एक मूठभर सोयाबीन टाकायचं आणि छोटी एकदम बारकी वाटी मेथी टाकायची, म्हणजे एकदम पौष्टिक होतं हे पीठ. आणि प्रोटीन्स भरपूर असतात याच्यामध्ये, सोयाबीनमध्ये, त्याच्यामुळे हे तुम्ही नक्की टाका गव्हामध्ये. आणि लक्षातही येत नाही कोणाच्या की ते आपण गव्हामध्ये सोयाबीन आणि मेथी टाकली. त्याप्रमाणे मी करते असं नेहमीच. आणि इथं बेसन आहे, तर घरचीच डाळ आहे, तर ते पण आज दळून ठेवलं आहे मी बेसन, कारण हे पूर्वतयारी आधीच केली ना तर काय आपल्याला त्रास होत नाही आहे आणि पटकन होतात मग.
तर मंडळी, कसा वाटला माझा आजचा ब्लॉग, पूर्वतयारी आपली सगळी सणाची, तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला कसा वाटला. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.